माझं नाव आर्यन. मी शहरामध्ये मुंबईला राहायचो. गावी सुट्टीमध्ये आलो होतो. चांगलं आठवडाभर 15 दिवस मी इकडेच आजीकडे आणि मामाकडे राहणार होतो. इथले माझे काही मित्र पण झाले होते. कमीच वेळेत माझे चांगलेच मित्र झाले होते. एक दिवशी मित्राच्याच नातेवाईकाचं लग्न होतं आणि गावाकडे तो मला म्हटला की आपण सगळेजण जाऊया. लग्नाचं वऱ्हाड जाण्यासाठी एक टेम्पो केला होता. त्या वऱ्हाडामध्ये म्हणजे ट्रकमध्ये बसून मी लग्नासाठी मित्रांसोबत दुसऱ्या परगावी चाललो होतो. त्यावेळेस एक बाई मला खूपच सारखी पाहत होती आणि हळूच माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. ती दिसायला पण खूपच देखणी आणि सुंदर होती. पण लग्नामध्ये माझी आणि तिची चांगलीच ओळख झाली. मी शहरातला असल्यामुळे खूपच देखणा आणि गोरापान होतो. पण तिच्याशी माझी ओळख झाली आणि तिने रात्री मला एकट्याला घरी बोलवलं. ज्यावेळेस मी तिच्या घरी गेलो तेव्हा तिने माझ्याकडून काय करून घेतलं आणि रात्रभर आमच्यामध्ये काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन आहे. माझं कॉलेज वगैरे झालं होतं. मी तसा घरीच होतो. नोकरी तर मला आत्ताच करायची नव्हती. या गोष्टीला साधारणतः 1 वर्ष झालं, पण तो अनुभव आहे असाच माझ्या नजरेसमोर आहे. गावाकडे माझी आजी मामा राहायचे. कधी कधी सुट्टीला आम्ही तिकडे जायचो. पण आता आम्ही चांगला मोठा झालो होतो. काही दिवसांमध्ये माझं लग्न पण होईल आणि इकडे शहरामध्ये मला काम तर करायचंच होतं, पण अगदी रिकामा वेळ होता म्हणून मी ठरवलं की ह्या वर्षी मी गावाकडे जायचं. खूप दिवस झालं मी गेलो नव्हतो. ज्यावेळेस समजत नव्हतं त्यावेळेस आमचे शेजापाजारचे माझे मित्र होते. मी घरी पण तसं सांगितलं होतं. सुरुवातीला आम्ही 8 दिवसासाठी नाहीतर 2-3 दिवसासाठी गावी आलो होतो. मुंबईवरून येताना आईने आजीसाठी खूप काही दिलं होतं. ते सगळं घेतलं आणि मामाच्या गावी मी निघालो होतो. मला तसं जास्त गावाकडे राहू वाटत नव्हतं, कारण की एवढं माझी कोणाशीच ओळख नव्हती. दिवसभर आपल्या शेतामध्ये नाहीतर आजीच्या घरी मोबाईल पाहत बसायचं असंच मी ठरवलं होतं. मी त्या दिवशी मला आठवतंय रविवारचा दिवस असेल. त्या दिवशी घरी सगळेच असायचे. मी घरी आलो होतो आणि घरी निवांत बसलो होतो. आमच्या मामाचं गावामध्ये एक घर आहे आणि शेतामध्ये एक. जास्त करून मामा आणि मामी तसंच आजी आजोबा सगळे गावामध्येच असायचे. ह्या वर्षी मी फक्त एकटाच आलो होतो. मावशीची मुलं पण आली नव्हती.
आणि माझ्या जोडीला कोणीच नव्हतं. मी एकटाच असायचो. माझा मामा अगदीच म्हणजे आमच्यामध्ये काहीच वयाचा फरक असेल, पण त्यांनी लवकर लग्न केलं होतं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं. मी आणि मामा आमच्या त्या गावामध्ये असलेल्या कट्ट्यावरती जाऊन बसायचो. मामाचे काही मित्र पण यायचे. ते पण माझ्यासारखेच तरुण होते. अजून त्यांचं पण लगीन झालं नव्हतं. मी आता 28-29 मधला. शहरातला असल्यामुळे सगळ्यांपेक्षा मी वेगळा दिसायचो. माझे बोलण्याला वगैरे सगळे आश्चर्याने पाहत आणि ऐकत बसायचे. मी दिसायला देखणा होतो. माझी हेअरस्टाईल असो, कपडे घालण्याची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी होती. मी खूपच चांगले आणि भारीतले कपडे घालायचो. टी शर्टमधून माझं भरदार आणि पिळदार शरीरसृष्टी अगदी सहज दिसत असायची. गावामध्ये एखादी शेजारची नवीन मुलगी जरी असली तरी अगदी सहज मला पाहायची. त्याच्यातच माझी काही लोकांशी ओळख झाली. त्यामुळे त्यांच्यासोबत गावामध्ये फिरायचं असलं की मी जात असायचो. आजी पण काही म्हणायची नाही. तेवढंच मला पण करमून जायचं आणि वेळ निघून गेलेला समजायचं नाही. मी आलेलो चांगलं 4 ते 5 दिवस झाले होते. तिथे माझा एक मित्र झाला होता सूरज म्हणून. मी त्याच्या घरी जायचो. त्याच्याच बहिणीचं लग्न होतं आणि ते परगावी होतं. त्यावेळेस नवीन मी ओळखतो, त्यामुळे त्यांच्या घरच्यांशी बोलायला मी खूपच लाजायचो. पण त्याच्या घरचं पण मी काम करू लागलो होतो. मामा मला काहीच म्हणत नसायचा. असंच मी त्याच्या घरी गेलो होतो. 2-3 दिवसांनी लग्न होतं. मी तर मुंबईला निघून जाणार होतो, पण तो म्हटला की बहिणीचं लग्न झाल्यानंतर जा. मी म्हटलं की बरं ठीक आहे. लग्नाच्या दिवशी मी चांगलाच तयार आणि चांगलेच कपडे वगैरे घालून तयार झालो होतो. लग्नात त्याच्यासोबत मी जाणार होतो. सुरुवातीला मला वाटलं की टू व्हीलरवर जायचं आहे, नाहीतर एखादी चारचाकी गाडी असेल, पण तसं नव्हतं. त्याचे आईवडील पुढे गेले होते. त्यामुळे लग्नाच्या वऱ्हाड्यांसोबत म्हणजे टेम्पोमध्ये आम्ही दोघं जायचं ठरवलं. पाठीमागच्याच बाजूला आम्ही दोघं अगदीच त्या टेम्पोच्या कडेला उभा राहिलो होतो आतल्या साईडला. आणि मग चालू झालं. टेम्पो खूप मोठा होता आणि गर्दी पण खूप होती. आजूबाजूच्या आणि गावातल्या बाया, माणसं, लहान मुलं असेल सगळे बसले होते. सगळ्यांपेक्षा मी थोडासा वेगळा दिसत होतो. मी खूपच लाजत होतो. त्याच वेळेस माझी नजर एका बाईवर, एका व्यक्तीवर गेली आणि ती माझ्याकडंच पाहते हे मला दिसलं. सुरुवातीला तिला पाहून मी खूपच लाजलो होतो. मी माझं तोंड फिरवलं. मी मित्राला बोलत होतो. माझ्यासाठी हा अनुभव नवीनच होता. मी असं कधी कोणाच्या लग्नाला गेलो नव्हतो. पण एक वेगळीच आपुलकी वाटत होती. एक वेगळाच आनंद वाटत होता. खूप दिवसानंतर असं वेगळं आणि निराळं काहीतरी अनुभवायला मला भेटत होतं. माझा मित्र सूरज म्हटला की आपल्याला जायला चांगला एक तासभर लागेल, कुठेतरी बसून घेतो, नाहीतर तुझे पाय खूप दुखतील. मी म्हटलं, नाही, मी उभाच ठीक आहे. तसं मला सवय होती. शहरामध्ये कुठे जायचं म्हटल्यावर ट्रेनने मी उभा राहून जात असायचो. त्यामुळे गर्दी जरी असली तरी त्याच्यातून प्रवास करायला मला काहीच वाटत नव्हतं. त्या लग्नाच्या वऱ्हाड्यांसोबत मी जात होतो खरं, पण खूप कालवा होता. कधी कधी कोणाला उलटी आली की ते पाहूनच मला कसं तरी होत असायचं. आणि खूपच काही जण नटलेले होते. माझी समोर जी असलेली बाई, तिच्याकडे नजर जात होती. ती पण मला चांगलीच पाहत होती. तिचं नाव काय होतं माहीत नाही, पण तिने काळ्या कलरची साडी घातली होती. त्याच्यामध्ये तिचा गोरापान रंग आणि सुंदर अगदी बोलका चेहरा माझ्या नजरेस पडायचा. ती सारखी माझ्याकडे पाहायची. मला पण तिचं पाहणं खूपच वेगळं आणि आपुलकीपणाने वाटलं. मी पण लक्ष देऊन तिला निहाळू लागलो. ती गालातल्या गालात हसू लागली. मी खूपच लाजत होतो. तिच्याकडे पाहण्याची माझी हिंमत होत नव्हती, कारण की इतर पण मुली असतील, सगळ्यांची नजर माझ्याकडेच होती. मी चांगलाच देखणा दिसत होतो. ती नुसतीच माझ्याकडे पाहत होती, पण काही बोलत नव्हती. अर्थात बोलायसारखं तिथे वातावरणच नव्हतं. चांगले तास दीड तास प्रवास करून आम्ही जिथे लग्न होतं तिथे पोहोचलो. लग्न एका कार्यालयामध्ये होतं. खूप मोठा हॉल होता. तिथे उतरलो. आधीच खूप गर्दी होती. आम्ही आल्यानंतर मात्र अगदीच गाण्याचा आणि डीजेचा आवाज चालू झाला होता. सगळे उतरले आणि सगळे नाचण्यासाठी धावले होते. माझा मित्र सूरज मला पण घेऊन म्हटला, चल आपण पण डीजेसमोर नाचूया. त्याचे होणारे दाजी अगदी त्यांची पण मिरवणूक चालू होती. त्याची ताई आणि दाजींची घोड्यावर दोघांची चांगलीच लग्नातली मिरवणूक चालू होती. वर ऊन पण खूप होतं, पण त्याने विनंती केल्यानंतर मी त्याच्यासोबत नाचण्यासाठी जाऊ लागलो. मला नाचताना पाहून जी मगाशी बाई होती ती मला निहाळत होती आणि आश्चर्याने माझ्याकडे पाहत होती. कदाचित तिला मी आवडलो होतो की काय हे मला समजलं होतं. ती पाहते, पण तिला पाहण्यात एक वेगळाच आनंद मिळत होता. मी असं कधी कोणासमोर असं वागलो नव्हतो, पण तिची नजरच खूपच वेड लावणारी होती. मला पण ती आवडू लागली. ती मला सारखीच लपून का असेना समोर आलं तर पाहायची. मिरवणूक वगैरे झाले आणि लग्नात आम्ही त्या हॉलमध्ये पोहोचलो. सगळ्यांना अक्षदा वगैरे वाटला आणि मी ते वाटण्याचं काम करत होतो. ज्यावेळेस मी तिच्यासमोर गेलो आणि तिच्याजवळ गेलो आणि म्हटलं की हे धरा, ती माझ्याकडे जवळ येताच हसली आणि मला पाहून लाजली. सगळं झाल्यानंतर मी एका कोपऱ्यात होतो. मित्रासोबत मी वर स्टेजवरती होतो. हळूच मी तिच्याकडे पाहायचो. आता बऱ्यापैकी आमच्या नजरेला नजर चांगलीच मिळाली होती. आता फक्त होतं की तिला बोलायचं. जेवणासाठी सगळे बसले असताना मी पण जेवण वाढण्याचं काम करायचो. त्यावेळेस पण मी तिच्याजवळ गेलो आणि म्हटलं की तुम्हाला काय पाहिजे? त्यावेळेस तिने माझ्याकडे पाहत म्हणाली, काही नको, माझं एवढंच जेवण आहे. मी तिला विनंती केली आणि म्हटलं की लाडू वगैरे खावा ना. त्यावेळेस तिने मी विनंती केल्यानंतर माझ्या हातून जेवण केलं. संध्याकाळी येताना त्यावेळेस ती मला भेटली. सगळे अगदीच घरी येण्याच्या धावपळीत होते. तिने मला एकट्याला बाजूला उभा राहिलेलं पाहिलं आणि म्हटली की तुमचं नाव काय? हे ऐकल्यानंतर मी म्हटलं आर्यन. तुम्ही नवीन आहेत का इथे? का त्या लग्नाच्या घरी आलात तुम्ही? कोणत्या गावचे? मी सांगितलं माझ्या मामाचं नाव आणि मी माझ्या मामाकडे आलो आहे इथे, मुंबईचा आहे मी. तुमचं नाव काय? त्यावेळेस ती हसली आणि म्हटली की माझं नाव माधुरी आहे. मी पण त्याच गावची आहे, तिथेच राहते. पण मी तुम्हाला आज पाहिलं आहे. तुम्ही खरंच खूपच चांगले दिसता आणि खूपच देखणे आहात. हे ऐकल्यानंतर मी म्हटलं तुम्ही पण आज खूप सुंदर दिसतात. कदाचित तिला माझ्या बोलण्यातून ते समजलं आणि ती म्हटली की मग आता काय म्हणायचं पुढं? त्यावेळेस मी तिला म्हटलं की नंबर भेटेल का तुमचा? ती म्हटली हो. मग काय, नंबर घेतला. पण ती थोडीशी घाईमध्ये होती. त्यावेळेस ती म्हटली की फोन करते मी तुम्हाला. मी तिचीच वाट पाहत होतो. संध्याकाळी जेवण वगैरे झालं आणि माझ्यासमोर ती होती. तिने स्वतःहून मला फोन केला आणि म्हटली काय करतोय? मी म्हटलं काही नाही, आत्ता जेवण झालंय. आम्ही तिथून बोलू लागलो. मला पण तिला बोलायला खूप बरं वाटायचं. घरच्यांसमोर तर मी बोलत नव्हतो. त्यावेळेस मला समजलं की तिचं लग्न झालं आहे, पण ती एकटीच राहते. तिचा मिस्टर तिच्याजवळ नसतात. अर्थात त्यांचं काहीतरी झालं आहे आणि त्यामुळे नवऱ्याला तिने सोडचिठ्ठी दिली आहे. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो. मी तिला विचारलं नाही तू कुठे राहते, मात्र तिने स्वतःहून सांगितलं आणि म्हटली की तुम्ही कधी जाणार आहेत घरी माघारी? मी म्हटलं की जाईन 2-3 दिवसानंतर. ती मला म्हटली की जाण्याआधी मला भेटून जावा. माझ्या आधीच तिने स्वतःहूनच हा विषय काढला आणि म्हटली की मला तुम्ही खूपच आवडला होता. लग्नामध्ये तुम्ही किती धावपळ करत होता.
आणि किती हातभार लावत होता. तुम्हाला पाहून काय माहीत माझ्या मनात तुमच्याविषयी एक वेगळ्याच भावना जाग्या झाल्या आणि मला तुम्ही खूपच आवडू लागला आहात. अगदी लग्नामध्ये जेवढी नवरी नवरदेवांकडे मी पाहिलं नसेल तेव्हा मी तुमच्याकडे पाहत होते आणि डीजेसमोर तर किती चांगले नाचत होता तुम्ही. बाई गं, अजून माझ्या डोळ्यासमोर येत आहे. हे ऐकल्यानंतर मला पण खूप बरं वाटलं. मी पण तिची स्तुती करू लागलो होतो. पण कधी भेटायचं हे काही नक्की नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली की संध्याकाळी येचाल का उद्या? मी म्हटलं हो. घर कुठे आहे ते मी विचारलं. मला तर इथलं काहीसुद्धा माहिती नव्हतं आणि मला मित्र सूरज त्याला पण हे काही सांगायचं नव्हतं. तिनेच मला सांगितलं होतं की आपल्या दोघातलं कोणालाच काही म्हणू नका, कारण की गावातले लोक मला खूप चांगलं समजतात. सूरजच्या घरापासून थोड्याच अंतरावर तिचं घर होतं. तिने घराच्या खानाखुणा आणि घर कुठे आहे ते बरोबर सांगितले. म्हटली उद्या संध्याकाळी 7-8 वाजता या, मी तशी घरी एकटीच असते, पण येताना कॉल करा. मला तर कधी उद्या होते असं झालं होतं. दुसरा दिवस घरी मात्र मी काही बोलू शकत नव्हतो. मी मामाला आणि आजीला सांगितलं की मी सूरजबरोबर थोडंसं बाहेर चाललो आहे तर मला उशीर होईल. ते घरचे नकोच म्हणत होते, तरी पण मी खूप विनंती करून घरातून बाहेर आलो. रोजच्यापेक्षा चांगलाच आत मी फ्रेश आणि व्यवस्थित दिसत होतो. सूरजच्या घरी न जाता मी माधुरीच्याच घरी आलो होतो. माधुरी मला पाहून खूप आनंदी झाली. आम्ही दोघं सुरुवातीला लाजत होतो. माझ्यासाठी हा नवीनच विषय होता. ज्यावेळेस मी तिच्या घरात बसलो माझं काळीज धडधड करत होतं. माझ्या आयुष्यातला पहिलाच अनुभव होता. मात्र बोलता बोलता विषय होत गेले आणि अलगद मी तिला जवळ घेतलं, ओठांवर ओठ टेकवले आणि आता मी तिला प्रेम करू लागलो. माझी करण्याची पद्धत पाहून ती म्हटली की असं वाटतंय तू पहिल्यांदाच हे कधी करतोय. मी म्हटलं हो, याच्या आधी माझ्यासोबत असं कधीच घडलं नाही. पण हे मात्र नक्की होतं, आम्ही दोघं अगदी एकरूप झालो होतो. एकमेकांना खूप प्रेम करू लागलो होतो. जेमतेम माझ्याच वयाची ती, पण दोघा जणांचे चांगलेच विचार जमले. एकमेकांना वेड्यासारखं प्रेम केलं. रात्रभर तर नाही मी तिला वेळ देऊ शकलो, मात्र काही वेळासाठी का होईना तिचं मन मी जिंकून घेतलं. तिला खूप सुख दिलं. त्यावेळेस ती म्हटली खरंच तू खूपच कमालीचा आहे, मला खूपच आनंद मिळाला. मी म्हटलं की मला पण तू खूपच आवडली, असं वाटतंय तुझ्यापासून वेगळंच होऊ नये, पण घरचे पण माझी काळजी करतील म्हणून मी तिथून आलो.
पण तिथून पुढे रोजच संध्याकाळी मी तिच्याकडे जायचो. सुरुवातीला एका आठवड्यातून घरी मी येणार होतो, पण चांगलेच महिनाभर मी राहिलो आणि त्या लग्नामध्ये ओळख झालेल्या माधुरीला चांगलाच आनंद देऊ लागलो. मला पण तिनं खूपच सुख दिलं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.